lawofattraction म्हणजेच आकर्षणाचा सिद्धांत असं सांगतो की भूतकाळ किंवा भविष्यकाळ असं काहीही नसतो. हा सिद्धांत फक्त वर्तमान काळातच असतो. म्हणून माझा भूतकाळ खूप कष्टाचा, अडचणींचा आणि दुःखाचा होता असं संबोधणं बंद करा. भूतकाळाविषयी कोणत्याही प्रकारे नकारात्मक बोलणं टाळा. लक्षात ठेवा, हा सिद्धांत फक्त आणि फक्त वर्तमान काळातच काम करत असतो. म्हणून जेव्हा तुम्ही तुमच्या भूतकाळातल्या कष्टांचा, अडचणींचा उल्लेख करता तेव्हा हा सिद्धांत त्यांना वर्तमानातही तुमच्याकडे परत पाठवतो, म्हणजे तो परत घेऊन येत असतो. तर हे नेहमी लक्षात ठेवा हा मैत्रिणींनो, की कधीही आपण काढलेल्या म्हणजे वाईट दिवसांबद्दल किंवा काही कष्टांबद्दल उल्लेख करायचा नाही. हा मानव गुणधर्माप्रमाणे आपण तो करत असतो, पण तो टाळायचा, जाणून बुजून तसा प्रयत्न करायचा. हाय, हॅलो, नमस्कार. मी शुभांगी एका नवीन vlogमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. आणि या अगोदरच्या एका vlogमध्ये म्हणजेच मी सॅटर्डेला जो vlog share केला त्यामध्ये मी दाखवलं होतं की मी मिक्स डाळी तांदळासोबत भिजायला घातल्या होत्या. तर यामध्ये तांदूळ, तूर डाळ, मूग डाळ, मसूर डाळ, चण्याची डाळ, उडदाची डाळ, थोडेसे साबू म्हणजे साबुदाणा आणि थोडीशी मेथी हे सारं आहे. आणि याचे हे हाय प्रोटीन पौष्टिक असे डोसे बनवते. आणि ना या लोखंडी तव्याबाबतीत मला एक कॉमेंट होती की या कास्ट आयर्न तव्यावरती म्हणजे माझा बघून I think so त्या व्ह्युअर्सनी मागवला आणि जेव्हा डोसे बनवायला गेले तेव्हा ते पहिले 3-4 असे चिटकले, तुटतायत असं त्यांचं म्हणणं आहे. तर मी तुम्हाला आता दाखवलं कसं आहे की पहिला डोसा थोडासा ना म्हणजे थोडासा जाड टाकायचा जर का तुम्हाला अंदाज नसेल तर, आणि तवा प्रॉपर असा छान कडकडीत गरम होऊ द्यायचा. आणि मी पाणी वगैरे काही तव्यावर मारत नाही, तुम्ही पाहिलं की मी डायरेक्ट फक्त तेल लावते थोडंसं आणि मग तो जाड डोसा पहिल्यांदा एक करून घ्यायचा, असा स्पॉन्जीवाला. आणि जसं जसं तुम्हाला वाटतंय ना, अंदाज येतोय ना, त्याप्रमाणे मग तुम्ही बॅटरमध्ये पाणी मिक्स करून हवं तेवढं पातळ पीठ करून हवा तेवढा क्रिस्पी पातळ डोसा बनवू शकता. तर माझी ही ट्रिक आहे, ही मी आज तुमच्यासोबत अशी शेअर केली. माझाही कधी-कधी काय होतं, तवा जर का गरम नसेल तर डोसा हा चिटकलाच जातो. अजूनही इतका छान तो कास्ट आयर्नचा तवा रेडी केला आहे मी, तरीसुद्धा तो चिटकतो जर का तवा गरम नसेल तर. आणि म्हणूनच तवा गरम असणं जास्त गरजेचं आहे.
खा पहिलं आणि मग सांग.
पहिलंच लय सॉफ्ट आहे.
तो थोडासा जाड केला होता, थोडा पातळ केलाय, दुसरा क्रिस्पी केलाय. आहे की नाही छान?
लय मस्त. नॉर्मल डोसा आहे का कसला?
तुला कसा वाटतोय सांग मला.
ग्रेन्सचा वाटतोय.
कसा वाटतोय?
कुठल्या तर ग्रेन्सचा.
कुठल्या तर नाही, सगळ्या ग्रेन्सचा मिळून आहे तो.
तेच.
बाप आहे डोशांचा बाप. High protein.
आज काय झालं होतं माहिती आहे का, सकाळी आहोंना ब्रेकफास्ट द्यायचा माझ्याकडून राहून गेला. मग ते केलॉग्स ड्रायफ्रूट्स टाकून, दूध टाकून, मध टाकून जसं ते खातात ना त्याच पद्धतीने ते खाऊन गेले. मग प्रितीश आणि मी ब्रेकफास्ट या डोशांचा करणार. मग आम्ही असं ठरवलं की प्रितीशला इतके हे डोसे आवडले की दुपारी जेवणात पण पुन्हा हा डोसाच. आणि आता आहोंना सकाळी नाही दिला म्हणजेच पुन्हा रात्री जेवणातसुद्धा हा डोसाच. आज दिवसभर डोशांची भट्टी ही चालूच राहणार. इतकं मला मस्त वाटलं की म्हटलं चला आज स्वयंपाकापासून सुट्टी, इतर कोणताही आयटम बनवायचा नाही आणि हा तवा तर गॅसवरून उतरवायचाच नाही, फक्त याच्यावरती लीड टाकून झाकून ठेवून द्यायचा. आणि हे बघा अशा पद्धतीनं सकाळ दुपार संध्याकाळ वेगवेगळे व्हेरिएशन करून खायचे. आणि किती हेल्दी येतो माहिती आहे ना तुम्हाला, केवढ्या साऱ्या डाळी आपण टाकलेत यामध्ये. आता ना मी वरून हे असं छानपैकी चीज स्प्रेड करते. दुपारची वेळ आहे आणि हा दुपारचा डोसा आहे.
आता ना 5:15 होत आहेत आणि मी तुम्हाला नेहमी सांगत असते ना की 5 आणि 6च्या दरम्यानची किंवा उन्हाळ्यामध्ये 6 नंतर 7पर्यंतसुद्धा जी सनलाईट असते ना त्यामध्ये खूप छान व्हिडिओज येतात, म्हणजे नॅचरल लाईट्समध्ये. आता घरात कोणतीही लाईट वगैरे लावलेली नाही आहे. 5:15 होत आहेत आणि म्हटलं चला आपण आता सगळे ड्रेस रिसीव्ह झाले तर दाखवूया. आणि काल हा जो काही मी हेअरकट करून आली आहे तो मी म्हणजे काल बड्डे पार्टीवरून आल्यानंतर जसा वरती टांगला होता सकाळी उठल्यावर पण असा आंबाडा करून, त्यानंतर मी आत्ता सोडलाय, पण तरीसुद्धा किती छान सेटिंग राहिलेलं आहे. I hope आता केस धुतल्यानंतर पण जेव्हा मी वरती बांधेन तेव्हाही असंच सेटिंग राहायला हवं. तर मी अशी तयार कशासाठी झाली आहे, तर सगळे काही ड्रेस जे माझे रिसीव्ह झाले आहेत 4, त्याचा एक शॉर्ट व्हिडिओ बनवायचा होता छानसा, म्हणून मग म्हटलं चला तुमच्याशी पण बोलावं थोडं आजच्या vlogमध्ये काहीतरी. तर हे मंगळसूत्र थोडीशी लेंथ याची जास्त झाली आहे. मी काय करते, मला जर का छोटा गळा असेल ना तर मी असं वरती करते, राहत नाही ते इथं बांधायला वगैरे लागेल, पण तिथं घेतानाच मला कळालं होतं की ही लेंथ थोडी जास्त आहे, पण ठीक आहे, सगळेच एका लेंथचे नको ना. माझं ते छोटंवालं दुसरं आहे ते कमी लेंथचंच आहे ना, ते इव्हिल आयवालं. या नेकमध्ये हे बरोबर दिसतंय. तर जर का कोणी हा माझा लास्ट vlog पाहिला नसेल तर हा मी ड्रेस मिंत्रावरून ऑर्डर केला आहे. प्युअर कॉटनचा आहे आणि छान आहे. हे बघा, पॉकेट वगैरे पण आहे याला आणि ओढणी पण आहे याच्यासोबत. पॉकेट पॅन्टला आहे, कुर्तीला नाही आहे. आणि मेन म्हणजे मला जसा हवा होता ना कपडा, कपडा चांगला आहे याचा. अगोदरच केसात सतत हात घालायची सवय, त्यात आता हे समोरचे कमी केलेत त्यामुळे तर आता सततच हात जाणार.
चला ओढणी घेऊन दाखवते. आणि हो, आज मी मुद्दाम थोडीशी डार्क लिपस्टिक लावली आहे, कारण मला शॉर्ट व्हिडिओ बनवताना थोडंसं अजून छान दिसायचं होतं ना. डार्क लिपस्टिकमध्ये आपण छान दिसतो बरं का. ज्या सावळ्या कलरच्या असतात माझ्यासारख्या, त्यांना थोड्याशा चटकदार लिपस्टिक छान दिसतात. आणि आज मी काय केलं आहे, डार्क ब्राऊन आणि मध्ये माझी जी नायकाची महाराणी शेड लिपस्टिक आहे ना, ती लावली आहे आणि त्याचा एक वेगळाच शेड तयार केला आहे. बरं, ओढणी केवढी मोठी आहे बघा, हे बघा. आणि अशी मोठ्या ओढणीचेच ड्रेस छान वाटतात. ओढणीबद्दल एक वेगळं प्रेम असतं हो की नाही. त्यात हा व्ही नेक, ही बेल स्लीव्ज. रेग्युलर बघणारे म्हणतील काय सतत हेच हेच दाखवतीये. बरं चला, शॉर्ट व्हिडिओसाठी छानशी क्लिप घेते आणि ड्रेस चेंज करून येते. हा ड्रेस घातल्यानंतर जेव्हा मी इयरिंग चेंज करायला गेले, हे बघा, परफेक्ट मॅचिंग इयरिंग आहेत. म्हणजे मध्ये मी खूप साऱ्या ऑक्सिडाईज झुमकीज घेतल्या होत्या, त्याचा फायदा की प्रत्येक ड्रेसवरती मला मॅचिंग इयरिंग्ज मिळत आहेत. या अगोदर येलोवरती घातलेली, पण त्यामध्ये येलो टोन होता म्हणून मॅच झाली होती आणि ही पण मॅच झाली आहे. तर हा मला आवडलेला ड्रेस. ओढणी तर केवढी मोठी छान अशी आहे आणि मेन म्हणजे शिफॉनची आहे, मस्त आहे. हे बघा, हा कलर पण किती गोड आहे, मस्त ना. चला, अंधार व्हायला लागला, अजून 2 ड्रेस बाकी आहेत, आलेच. हे बघा, हा मी काल घातला होता आणि याच इयरिंग्ज याच्यावरती घातल्या होत्या, कारण परफेक्ट मॅच होत आहेत. तर कॉटन कुर्तीसाठी अशा इयरिंग्ज पाहिजेतच कलेक्शनमध्ये. आणि बघा, तुम्ही एक ऑब्झर्व केलं का की आत्तापर्यंत हा तिसरा ड्रेस आहे आणि प्रत्येक ड्रेसचा नेकचा पॅटर्न हा वेगळा आहे. आता अजून एक आहे जो इथेच पडला आहे, अजून रिसीव्ह झाला आहे, ओपन नाही केला, आत्ता ओपन करणार आहे आणि घालून दाखवणार आहे. आणि तो मी नाही म्हणत म्हणत स्लीवलेस घेतलेला आहे. आता हिवाळा चालू आहे, स्लीवलेस घ्यायची काही गरज होती का? पण तो इतका आवडला मला की कंट्रोल नाही झालं. म्हटलं जाऊ दे घेऊया, ओढणी आहे त्याला, थंडी वाजायला लागली तर ओढणी टाकता येईल. आणि हा ओढणीचा नाही आहे, पण बऱ्यापैकी हा कॉस्टली आहे, कारण कपडा चांगला आहे याचा, खरंच कपडा चांगला आहे आणि कपड्यावरतीच रेट असतो सारा. आता अंधार आहे त्यामुळे कसं दिसते माहिती नाही. आणि या ड्रेसला ना हे बघा, कुर्तीला पॉकेट आहे. पहिलावाला मी जो दाखवला होता त्याला पॅन्टला पॉकेट होतं, याला कुर्तीला पॉकेट आहे. आणि ते असं छानसं वर्क केलेलं आहे आणि एकदम स्मूथ, कम्फर्टेबल, छान असं. आणि मला फिटिंग पण मला छान आलं आहे, मीडियम साईजमध्ये मी ऑर्डर केलं आहे.
हा आज सकाळीच रिसीव्ह झाला आहे, जो मी अजूनही ओपन नाही केलेला. आणि हा व्हिडिओ मी बनवते तेव्हा मला इथे कॉमेंट फ्लॅश होत आहेत. मी कॉमेंट सगळ्या वाचत असते, रिप्लाय मी एकाच वेळेला देते, सकाळी किंवा संध्याकाळी, पण मी कॉमेंट वाचत असते प्रत्येक जेव्हा जेव्हा रिसीव्ह होत असते ना तेव्हा तेव्हा मी बघत असते. जर का फोन माझ्या समोर असेल तर. मी इतर माझ्या ऑफिस कामात असेल तर नाही बघत मग. तर मला आत्ता इथे फ्लॅश झालं की कोणता तरी एक ब्रँड आहे यूट्यूबचाच, त्याच्यावरून तो ड्रेस घे, तर नक्की घेईन डिअर. आवडेल मला उलट डिस्कवर करायला. असं काही नवीन कळत असेल तर छानच आहे ना. अदरवाईज मी असं मिंत्रा वगैरे मला खात्रीशीर वाटतात इथे कपडे, म्हणून मी घेते. आणि अजून एक कॉमेंट आली की स्ट्रीट शॉपिंग पण कर. तर अगोदरच माझ्या हे डोक्यात सुरू होतं की FC रोडला जायचं आहे आपल्याला शॉपिंगला, पण तो दवाखाना सुरू होता आणि तिथूनच यायची, दीनानाथमधून येताना त्याच रोडनी यायला लागतं ना, तर मी बघत बघत यायची की काय कलेक्शन आले वगैरे. पण आजारपणात एक आपला मूड वेगळाच असतो ना, की नको वाटतं काहीच खरेदी वगैरे करायला, तर मी केली नाही खरेदी, पण आत्ता जाईन नक्की. बरं चला आता हा ड्रेस बघूया. हे बघा, छान आहे ना. हा घालून येते. हा पण विथ ओढणी आहे, पण एवढंच आहे की स्लीवलेस आहे. आलेच. या ड्रेस बाबतीत जरा घोळच झालाय. थांबा पहिले केस सरळ करते, नाहीतरी बोलायला. हे बघा ड्रेस खूप सुंदर आहे, ओढणी पण छान आहे, मोठीच्या मोठी आहे, कलर पण गोड आहे. पण तुम्हाला दिसतंय का की आत्ताच मला हा एवढा टाईट होतोय बसमध्ये, तर हा मी नाही ठेवून घेऊ शकत. पण मी विचार करते की साईज मोठी घेईन यामधली. मी मीडियम घेतली होती बट होत नाही आहे. खुशाल या ब्रँडचा हा ड्रेस आहे आणि यामध्ये मीडियम बसत नाही. आता तुम्ही बघितलं ना की बाकीचे सगळे मीडियम बसले मला, पण हा मीडियम बसत नाही आहे. किती घट्ट होतंय आत्ता. जर का एवढं घट्ट असेल ना तर पुढे अजून घट्ट होईल. पण किती सुंदर आहे बघा हा पण ड्रेस. असे छान लेस आहे, इथे पण छान अशी लेस आहे, छान दिसतोय, दिसायला गोडच आहे. हे बघा मस्त दिसतोय ना. तशी मी थोडी जाड पण झाली आहे, पण बसती आहे ना मी थोडीशी, त्यामुळं इकडे खाली काही प्रॉब्लेम होत नाही, पण इथेच प्रॉब्लेम होतो सगळा. तर काय करू मी, मला कमेंट करून सांगा बरं. आहे याला चेंजिंग पिरियड की मी बदलून मोठी साईज घेऊ की रिटर्नलाच टाकू हा ड्रेस. मला असं वाटतंय साईज मोठी घ्यावी, कारण कलर कॉम्बिनेशन मस्त आहे याचं. हो की नाही? हे बघा एक व्हिडिओ बनवण्यापाठीमागचं कष्ट. या इयरिंगची हालत बघा, कुठे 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 कशा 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 पसरलेत. आणि माझे कपडे तर हा जो मी आता लास्ट तुम्हाला ड्रेस दाखवला ना, तर तो मी रिटर्नला टाकते. एक्सचेंज पण नाही करणार, रिटर्न टाकणार. कारण तर तुम्हीच मला ऑप्शन दिलेत, मला कमेंट आल्या होत्या ना, तर मी ते ट्राय करेन. ते कोणतं यूट्यूबचं पेज आहे, यूट्यूबवरून ऑर्डर करेन किंवा स्ट्रीट शॉपिंग पण बाकी आहे. त्यामुळं हा आता ना साईज वगैरे एक्सचेंज करत घेतच नाही बसणार. पण हा सुंदर आहे यार, कपडा ना असा एकदम ठीक आहे, असं म्हणजे जाडजूड छान कपडा आहे, अगदी प्युअर कॉटन आहे, ओढणी पण छान आहे. बघूया इन फ्युचर कधी वाटलंच तर ह्या खुशाल ब्रँडचा घ्यायला काय हरकत नाही. आता हे आवरून घेऊया. आज स्वयंपाकाचं टेन्शन नाही, कारण आज भट्टी सुरूच आहे. आता पुन्हा मी डोसेस बनवणार आहे. खरं तर मलाच खायचा कंटाळा आला आहे, पण आहोंनी सकाळी खाल्ले नव्हते तर, आणि प्रितिशला पण पुन्हा हवे आहेत. चीजवाले दुपारी बनवले त्याच्यासाठी, आता पनीरवाले बनवते. व्हेरिएशन एकाच दिवसात. आता आज जेवढं पीठ उरेल ना ते ठेवून द्यायचं आणि पुन्हा 2-3 दिवसांनीच काढायचं, लगेच नाही काढायचं. आता कंटाळा येतो सतत सतत खाऊन. चला आवरूया मग हे.
रोजच्या आपल्या नॉर्मल लाईफमध्ये असं विशेष काही घडत नसतं आणि म्हणूनच जे आहे ते मी तुम्हाला दाखवत असते. आजचा हा दिवस खरंच माझा खूप छान रिलॅक्स होता. एक छानसा शॉर्ट व्हिडिओ बनवायचा होता म्हणून हे सारे ड्रेस मी घातले होते आणि म्हणूनच मी पुन्हा एकदा आज दाखवले. अदरवाईज तुम्हाला असं वाटेल की यार किती वेळा हे ड्रेस दाखवतीयस तू, तर आज मी चौथाही मला दाखवायचा होता ना.
मोर लाईट रिक्वायर्ड असं येते आता कॅमेरा सेटिंगमध्ये. काहीतरी सेटिंग बिघडलं होतं काल, व्हिडिओ पोस्ट केला ना आज मी, वेगळाच दिसतोय, बघितलं का तुम्ही?
हो.
बरं, आता तुम्ही खाताय तो चीजवाला होता, आता कशाचा हवाय?
<clears throat> Paneer.
आता पनीरवाला पाहिजे.
हो, वेगवेगळे ऑप्शन ट्राय करायला काय हरकत आहे.
आणि अहो तुम्ही मला या शर्टासाठी काही बोलला नाहीत की कुठून काढलास? आ?
असं आता जर विहीर खोदत गेलं ना तर अजून पाणी लागतं.
बरं, विहीर खोदून दाखवतेच मी उद्या.
दाखवच.
दाखवतेच किती माझ्याकडे काय काय आहे सगळं दाखवते.
कळेल काय विहिरीत काय काय
किती गरीब आहे मी, माझ्याकडे काही सुद्धा नाहीये माहितीये. खरंच माझ्याकडे कपडे नाहीयेत घालायला. चला डोसा माझा.